नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे सुकन्या समृद्धी योजना. तर ही जी योजना सर्वचीकडे सुरू आहे, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अर्थसहाय्य देण्यात येते. तर या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे मुलींचे भविष्य जे काही उज्ज्वल बनविणे. तर ऑनलाईन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हा जो अर्ज इथं सादर करायचा आहे. तर सुकन्या समृद्धी योजना केंद्र सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. तसेच या योजनेमुळे भारत सरकार हे पाठबळ असल्यामुळे या योजनेअंतर्गत पालकांना कुठलीच काळजी करण्याची आवश्यकता भासणार नाही. सुकन्या समृद्धी खाते कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेत तसेच पोस्ट कार्यालयात उघडता येते. तसेच या खाते एका खात्यामधून तसेच पोस्ट कार्यालयामधून दुसऱ्या कार्यालयात ट्रान्सफर देखील करता येते. या योजनेला प्रधान प्रधान सुकन्या योजना या नावाने देखील ओळखले जाते. मुलींच्या शिक्षणासाठी तसेच मुलींच्या विवाहासाठी सुकन्या समृद्धी योजना फायदेशीर ठरते. सुकन्या समृद्धी योजना भारत सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. शंभर टक्के सुरक्षित योजना आहे. तर सुकन्या समृद्धी योजना अंतर्गत मुलींचे सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडल्यापासून तिचे वय एकवीस पूर्ण होईपर्यंत मुदत ठेवण्या कालावधी आहे. तसेच सुकन्या समृद्धी योजनेचा कालावधी एकवीस वर्ष असला तरीही सुक जे काही सुरुवातीच्या फक्त चौदा वर्षापर्यंत मुलींच्या आई वडिलांना खाते पैसे जमा करायचे असते. त्यानंतर सर्व पैसे जे काही सरकार भरल्या जाते सरकारच्या माध्यमातून. तर त्याचं जे काही कॅल्क्युलेटर आहे ते अशा पद पद्धतीने आहे. फॉर एक्झाम्पल इथं झिरो आहे, ओपनिंग खाते झिरो, डिपॉझिट जे आहे इथं पाचशे, त्यानंतर जे काही इंटरेस्ट जे की त्यामध्ये तीनशे ऐंशी रुपये, त्यानंतर क्लोजिंग बॅलन्स जे की तुम्हाला इथं पाच हजार तीनशे ऐंशी अशा पद्धतीने याचं जे काही आहे. ह्या जो चार्ट आहे चार्टची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर सुकन्या समृद्धी योजनेत जर तुम्ही दरवर्षी पाच हजार रुपये गुंतवणूक केली, जर तुम्ही पाच हजार रुपये जर यामध्ये गुंतवणूक केली, चौदा वर्षांनी सात पॉईंट सहा टक्के व्याजदर दराने चक्रवाढ व्याज दराने पद्धतीने एक लाख सव्वीस हजार सहाशे सात रुपये इतकी रक्कम मिळते. तर एकवीस वर्षाला एकूण जे की तुम्हाला दोन लाख अकरा हजार चारशे वीस रुपये एवढी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला ही जी रक्कम आहे ते कशा प्रकारे गुंतवणूक करायची आहे, पाच हजार रुपये गुंतवणूक केल्यास चौदा वर्षांनी चौदा वर्षांनी जे काही तुम्हाला सात पॉईंट सहा टक्के म्हणजे चक्रवाढ व्याज याला म्हटले जाते, तर तुम्हाला इतकी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही जितकी जास्त रक्कम कन्या समृद्धी योजनेअंतर्गत गुंतवणूक कराल तितक्या जास्त परतवा तुम्हाला एकवीस नंतर एकवीस वर्ष झाल्याच्या नंतर तुम्हाला मिळणार आहे. तर त्यामध्ये या बँकेची यादी तुम्हाला बघायला मिळेल. Bank of Maharashtra, I C I C I bank, state bank आहे. यामध्ये तुम्ही यामधून बँकेची जी काही इंडियन बँक आहे तर बँकेची यादी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे, चेक करा.
तर इत्यादी बँक यामध्ये आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत फक्त दहा वर्षाखालील मुलीला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. एका कुटुंबातील फक्त दोन मुलींनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, त्या व्यतिरिक्त दिला जाणार नाही. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्ही सर्व डिटेल्स घेऊ शकता. त्यानंतर जे की तुम्ही पैसे जमा करत आले तर ते पैसे कधी काढू शकता? मुलीच्या अठरा वर्षानंतर तिच्या खात्यातील पन्नास टक्के रक्कम काढू शकते. लग्नानंतर क-, जे काही रक्कम काढू शकते. शिक्षणासाठी मुली अर्ज करून याची रक्कम काढू शकते. त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना संपूर्ण भारतामध्ये ही जी योजना आहे तो सुरू करण्यात आलेली आहे. तर ज्यांना कोणाला मुलगी असेल तर त्यासाठी तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर यामध्ये काही अटी आहेत. अर्जदार कुटुंब महाराष्ट्र रहिवासी, मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याबाहेरील मुलांना व मुलींना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही, जे काही मुलींना आहे. सुकन्या समृद्धी योजनेचा जो काही कालावधी आहे, मुलींचे सुकन्या खाते उघडल्यानंतर मुलींचे वय एकवीस पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ तुम्हाला इथं घेता येणार आहे. तर यासाठी जे काही तुम्हाला आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे, सुकन्या समृद्धी योजना अर्ज, त्यानंतर इथं तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला. रहिवासी दाखलामध्ये तुम्ही वीज बिल, पासपोर्ट, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन जोडलं तरी चालेल किंवा घरपट्टी, टेलिफोन बिल कोणतं जोडलं तरी चालेल. Mobile number, email I D, photo, मुलीचा जन्माचा दाखला इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून घ्या, कोणकोणते डॉक्युमेंट्स यामध्ये तुम्हाला लागणार आहे. तर यासाठी आता सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला सर्वप्रथम आपल्या क्षेत्रातील जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सुकन्या समृद्धी योजनेचा अर्ज घ्यावा घ्यायचा आहे व अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे, जी की आपण आता या डॉक्युमेंट्समध्ये पाहिलेली आहे. जे संपूर्ण डॉक्युमेंट्स जोडून त्या पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये ते अर्ज इथं सबमिट करायचा आहे. पोस्ट कार्यालयामध्ये जाऊन कर्मचाऱ्याकडून स्वतःच्या तुमच्या अर्जाची तपासणी करून अर्जासोबत जोडायचे जे काही कागदपत्रे आहेत ते इथे जोडायचे आहे. आणि जर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरला तर तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडण्यासाठी कमीत कमी अडीचशे रुपये पैसे इथं जमा करावे लागणार आहे. त्यानंतर रक्कम वाढू शकता. त्याचप्रमाणे कमाल मर्यादा दरवर्षी दीड लाख आहे. पैसे जमा केल्यावर लाभार्थ्यांना बँकेकडून एका पासबुक दिले जाईल. त्या खात्यामध्ये तुम्हाला चौदा वर्षापर्यंत पैसे जमा करावे लागतील. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल स्टेप बाय स्टेप, तर यावरती आपल्या O M T information tech YouTube चॅनलला लवकरच एक दुसरा व्हिडिओ येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.